नमस्कार द्राक्षबाजार बंधूंनो, मी विजयकुंभार तासगाव, यश ॲग्रो लॅब पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात जो आपला संवाद चालू आहे त्या संवादामध्ये स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण संवाद साधतोय, डे वाईज संवाद साधतोय. गेली 3 वर्ष झाला आपण संवाद साधतोय. प्रत्येकाला आपण त्या त्या विभागानुसार आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. पाऊस काळ बदलला, टेम्परेचर आलं, थंडी आलं, भोली लावणी, अचानक उद्भवलेल्या समस्या, सगळ्या विषयावर आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. आपला जो संवाद आहे त्या संवादाचा बऱ्यापैकी बागायतदारांना अत्यंत चांगला फायदाही होतोय. परंतु त्याच्याही पुढं एक पाऊल जाऊन आपण डायरेक्ट आपल्याशी कम्युनिकेशन साधण्यासाठी आपल्या प्लॉटचं नेमकेपणानं खर्च कमी आणि दर्जेदार उत्पादन आणण्यासाठी आपण यश ॲग्रो नावाचा आपण ॲप दिले आणि त्या ॲपच्या माध्यमातून आपण पर्सनल काम करण्याचा प्रयत्न करतोय. ते असं की ज्या बागायतदाराची छाटणी झाली त्यानं छाटणीची तारीख त्या ॲपमध्ये नोंद करायची. ॲपची तारीख नोंद केली की तुम्हाला बागेचं छाटणी अगोदरचं सगळं काय काम करायचं हे तुम्हाला मोबाईलमध्ये तुमच्या येतं. छाटणी दिवशी आपल्याला काय काम करायचं आहे हे येतं. छाटणीनंतर ज्या जेवढ्या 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 स्टेज आहेत माल काढेपर्यंतच्या, म्हणजे फ्लॉवरिंग असेल, टॉर्मिक्स लावणं असेल, जीएच्या फवारण्या असतील, मनी लांबीसाठीचं काम असेल, खतांचं काम असेल, पांदिर प्रदर्शनाच्या माध्यमातून आपल्याला डायरेक्ट तुमच्या मोबाईलमध्ये डायरेक्ट आपल्याला खताचा चार्ट येतो आणि तो कुठल्या खतात कुठली खतं मिसळून सोडायची हिथंपर्यंत आपण सगळं तिथं सांगण्याचा प्रयत्न करतो. त्यातूनही तुम्हाला काही शंका आली तर तुम्ही फोटो काढून आपल्या ॲपला डाउनलोड करून टाकू शकता, तिथं तुम्हाला त्याचं उत्तर लगेच मिळू शकतं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा सब्जेक्ट आपण ॲपमधून देतोय की दर 7 दिवसांनी आपण ॲप घेतलेल्या बागायतदारांसाठी झूमची मीटिंग देतोय फ्रीमध्ये. त्या मीटिंगच्या माध्यमातून आपण डायरेक्ट फेस टू फेस जिथं तुम्ही असाल तिथून आपण संवाद साधू शकतो. हा खूप मोठा फायदा आहे. आणि खरड छाटणीला ज्या ज्या बागायतदारांनी आपलं ॲप घेतला आणि काम करण्याचा प्रयत्न केला त्यांचा खर्चही कमी आला आणि काडीही अत्यंत चांगली तुफान झाली. तसाच प्रयत्न मालाच्या छाटणीच्या वेळी करतोय आपण. आणि बागायतदार बंधूंनो, नक्की ॲप डाउनलोड करून घ्या आणि ॲपच्या माध्यमातून फेस टू फेस शेती करून कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.